असा अभूतपूर्व सोहळा फक्त साताऱ्यातील निनाममध्येच होऊ शकतो. रामराम मंडळी. तर कोल्हापूरवरून आलेल्या निनामच्या मानाच्या सासनकाठीचं आगमन निनाम गावात जल्लोषात झालं. त्यानंतर सर्वजण सोबत ज्योतिबा मंदिराकडे जाण्यासाठी निघाले. गावाकडची कुलदैवताची जत्रा ही वर्षातून एकदाच येते आणि कुलदैवताचा आशीर्वाद घ्यायला वर्षातून एकदा तरी सर्वांनी जायला हवं. सर्व गाव आज एकत्र होतं. या सोहळ्याला पाकाळणी सोहळा म्हणतात. काठी मंदिराकडे जाण्याआधीच मी दरवर्षीप्रमाणे मंदिराच्या कमानीच्या बाजूला असलेल्या बुरुजावर जाऊन बसलो. इथून व्हिडिओ शॉट्स चांगले येतात. जशी जशी काठी पुढे येत होती तसा उत्साह वाढत होता. गावाकडची सर्व माणसं, नातेवाईक, लहान मुलं, मुली, मोठी माणसं सर्वजण इथे उपस्थित होते. सर्व ठिकाणी नुसता गुलालच गुलाल दिसत होता. तर सासनकाठीचं थाटात आगमन मंदिरासमोर झालं. फटाक्यांची आतिषबाजी चालू झाली. स्प्रेइंग मशीनने गुलाल उधळण्यात आला. मंदिरासमोर ज्योतिबाची आरती करण्यात आली. तर अशा प्रकारे अभूतपूर्व असा दिव्य सोहळा पार पडला. बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.